महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका जाहीर. KDM news प्रतिनिधी, मुंबई, 13 जानेवारी 2026. राज्य निवडणूक आयोगाने आज 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समित्यांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी ही घोषणा केली. मतदान 5 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 7 वाजून 30 मिनिटे ते सायंकाळी पहाटेचे 5 वाजून 30 मिनिटेपर्यंत होईल. मतमोजणी आणि निकाल 7 फेब्रुवारीला सकाळी 10 वाजल्यापासून जाहीर होतील. नामनिर्देशन अर्ज 16 ते 21 जानेवारीपर्यंत स्वीकारले जातील. छाननी 22 जानेवारीला, माघार जानेवारी 27 दुपारी 3 वाजेपर्यंत. त्यानंतर अंतिम उमेदवार यादी आणि चिन्ह वाटप. निवडणुका होणारे जिल्हे: रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव आणि लातूर. या 12 जिल्ह्यांत आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. उर्वरित जिल्ह्यांच्या निवडणुका आरक्षण वादामुळे दुसऱ्या टप्प्यात होणार आहेत. सुप्रीम कोर्टाने 15 फेब्रुवारीपर्यंत प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश दिले होते.